Tharla Tar Mag मालिकेत सध्या सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि प्रियाची लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मुळात अर्जुनचं लग्न प्रियाशी नव्हे तर सायलीशी होणार आहे. यासाठी तिच्या मदतीसाठी मालिकेत वेगवेगळे पाहुणे येत असल्याचं गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. नुकताच पार पडलेल्या मेहंदी सोहळ्यात मालिकेत लक्ष्मीच्या पावलांनी फेम अद्वैत आणि कलाने एंट्री घेतली होती. या दोघांनी मिळून प्रियाची फजिती घेतली होती. तर आता मालिकेत आणखी २ पाहुणे येणार आहेत. येड लागलं प्रेमाचं या मालिकेत राया आणि मंजिरी खास पंढरपुरातून सायलीला मदतीसाठी येणार आहे. अभिनेत्री पूजा बिरारी या मालिकेत मंजिरीची भूमिका साकारत आहे, तर रायाच्या भूमिकेत अभिनेता विशाल निकम झळकत आहे. तर आता हे २ नवीन पाहुणे मालिकेत आल्यावर सायलीला मदत कशी करणार हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मंजिरी सायलीसाठी पंढरपुरातून खास भेटवस्तू घेऊन येणार आहे. विठुरायाचा आशीर्वाद घेऊन तिने सायलीसाठी हिरव्या बांगड्यांचा चुडा आणल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तर राया सायलीची मोठी मदत करणार आहे. अर्जुनला सुभेदारांच्या घरातून थेट पळवून आणणार आहे. राया सायलीला आनंदी करण्यासाठी सुभेदारांच्या घरी जातो आणि थेट अर्जुनच्या खोलीत घुसून त्याला खांद्यावर टाकून पळवून आणतो. सायलीताई, तुम्हा दोघांचं लग्न नक्कीच होणार, मला याची खात्री आहे, असा विश्वास राया सायलीला देत असतो. रायाने अर्जुनला खांद्यावर टाकून सायलीच्या घरी आणल्यावर हिरोचा आनंद गगनात मावेनासा होतो. तो आपल्या बायकोला पाहून प्रचंड आनंदी होतो. पण अर्जुन पूर्ण अर्जीच्या वचनात बांधला गेला असल्याने तो माघारी जायची दाट शक्यता आहे. यामुळे आता अर्जुन सायलीचा विवाह सोहळा नेमका कसा पार पडणार, संगीत सोहळ्यात नेमका काय ट्विस्ट येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेचा हा विशेष भाग 7 फेब्रुवारीला प्रसारित केला जाणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.